पण हे कसं मॅनेज होते? कारण का एक आई नेहमीच हळवी असते आणि आईला नेहमीच तिचं मूल सगळ्यात जास्त प्रायोरिटीवर असतं आणि तेच घरी सोडून जेव्हा आई 15 दिवस तिच्याच कामासाठी, त्याच मुलाच्या भवितव्यासाठी काहीतरी करते, तर ते कसं बॅलन्स करतेस तू?
हां.
इमोशनल म्हणजे आपण इमोशन्स बाजूला ठेवून बिझनेसकडे जरा जास्त लक्ष देतो, कारण का त्याच मुलाच्या भवितव्यासाठी. तर
त्याच मुलाच्या भवितव्यासाठी असतं हे सगळं. बघा काय झालं की सुरुवातीला ना मी तिला ठेवून नाही जायची. थोडीशी मला म्हणजे भीती असायची मनामध्ये, ही राहील नाही राहील. पण म्हणतात ना की जेव्हा असं वाटतं की नाही आपल्या आयुष्यामध्ये आपण काहीतरी करायचं आहे, पुढे जायचं आहे, तर मग काही गोष्टींना आपल्या ते मागे ढकलून पुढे सरकावं लागतं. नाहीतर जर आपण असं बोललो ना की नाही देरे हरी खाटल्यावरी, तर हरी काय असं देत नाही. त्याच्यासाठी तुम्हाला घराच्या बाहेर पडावं लागतं, तुम्हाला ती मेहनत करावी लागते, तुम्हाला काही गोष्टी सॅक्रिफाईस कराव्या लागतात. नाही मला बाबा माझे 6चं माझं ऑफिस पाहिजे, मी संध्याकाळी 6 वाजता माझ्या घरी पोचलं पाहिजे. जेव्हा तुम्ही जॉब करता तर तुमचं सकाळी 6 ते सकाळी 10 ते संध्याकाळी 7चं ऑफिस असतं. बस, त्याच्यानंतर तुमचं घर, तुमची फॅमिली, तुम्ही बस, हे तुमचं कुटुंब. पण जेव्हा तुम्ही व्यवसायामध्ये उतरता त्यावेळेस तुम्हाला टाईम नसतो, तुम्हाला सुट्टी नसते, ॲटलिस्ट सुरुवातीला तरी. कारण की ते छोटं बाळ असतं, त्या बाळाला मोठं करायला तुम्हाला त्याला वेळ द्यावा लागतो. अगदी तुमच्या बाळासारखंच. ओवी छोटी होती जेव्हा ती बॉर्न झाली त्यावेळेस मला तिला प्रॉपर वेळ देणं खूप गरजेचं आहे. म्हणजे तिला काय हवं नको, म्हणजे ते बाळ गुटी देणं, हे अमकं देणं, ते अमकं देणं, ह्या सगळ्या गोष्टी. कारण की त्यावेळेस तिचा पाया मजबूत करणं मला गरजेचं आहे. बरोबर आहे की नाही? तसंच व्यवसायाचंही असतं. व्यवसाय जेव्हा तुम्ही सुरुवात करताय तर लगेच 6 महिन्यामध्ये तसं फुर्रकन उडत नाही, त्याला थोडासा वेळ द्यावा लागतो. तेही एक छोटं बाळ असतं, त्याला प्रॉपर बघा की बाबा कशाची गरज आहे, म्हणजे ॲडव्हर्टाइजमेंटची गरज आहे, कसली गरज आहे, काय लागणार आहे, आपला पैसा कसा जमा करायचा, हे कसं आपल्याला चालवायचं, सगळ्या गोष्टी, कस्टमरचे काही कंप्लेंट्स येतात, काही ह्या सगळ्या गोष्टी लक्ष देणं गरजेचं आहे. मग त्याच्यासाठी तुम्हाला तुमचा दिवस रात्र हा एकत्र करावाच लागतो. आणि कुटुंब माझं इतकं अंडरस्टँडिंग आहे ना, खरं तर त्यांच्याच पाठिंब्यामुळे मी हे सगळं करू शकते. आज 15-15 दिवस बाहेर जाते, म्हणजे एका ट्रिपवरून येत नाही तोपर्यंत बॅग ती ठेवत नाही, तोपर्यंत दुसरी बॅग उचलायची, परत एअरपोर्टला रिटर्न. हे होतंय ना माझं. पण ते का होतंय आणि हे मी का करू शकतेय, मी माइंडने एकदम शांत का आहे? कारण की मला कुटुंबाचा सपोर्ट आहे, फॅमिलीचा सपोर्ट आहे आणि ऑफकोर्स देवाची साथ आहे.
अगदीच.
त्याच्याशिवाय तर मी काहीच नाही करू शकणार आहे. माझं बाळ एवढं समजूतदार आहे खरं तर ती.
टचवूड.
टचवूड. आताही 2 दिवस, म्हणजे आता काही दिवस पूर्वीच तिच्या ना शाळेमध्ये पॅरेंट्स मीटिंग होती, तर काही कारणास्तव आम्ही नाही जाऊ शकलो. तर ती मला फोन करून मला बोलायला लागली की मग पॅरेंट्स मीटिंग होती, तू नाही आली, टीचर मला बोलायला लागले असं तसं. मग तिला खूप समजवलं, बाबू सॉरी बाबू, असं झालं ना, तर तूच सांग मग मी काय करू बाबू, मी एवढा लेट आलेली, मग मी कसं येणार? मग बिचारी आधी नाही नाही बोलली, हां मम्मा ठीक आहे चालेल. ते किती किती म्हणजे ते गुणी आहे ना बाळ खरंच ना.
<chuckles>